ओळख करून घ्यायची.
Yes yes yes.
Good morning.
Yes, very good morning. Yes, नाव सांगायचं आपलं. आपण किती दिवसापासून
साहिल तांबे.
ओके, किती दिवस झाले या कॉलवरती आपल्याला?
आता मला दुसरा दिवस आहे आजचा.
क्या बात आहे. सो याच्या अगोदर एक्सरसाइज डेली कोणत्या ऍक्टिव्हिटीज चालू होत्या?
नॉर्मल वॉकिंगच चालू होतं, बाकी काही नाही.
ओके, सो वॉकिंग मध्ये चांगला घाम निघत होता का आज या ठिकाणी ऑफलाईन आमच्याबरोबर वर्कआउट केला तर त्या ठिकाणी?
आज चांगला घाम, 2 दिवसापासून चांगला घाम निघतोय.
चांगला घाम निघतोय. Okay, so great. वय वर्ष किती आहे सध्या? एज?
माझा आता 18 years.
18 years, wow, good. So भाई देख सकते हैं, भारत का नौजवान ऐसा होना चाहिए, सुबह उठना चाहिए और भाई पसीना भी निकालना चाहिए. सो ग्रेट. निश्चितपणे 18 वर्ष वय आहे, तर आतापासून आपल्याला हॅबिट लावायची आहे एक्झरसाइज, डेली एक्झरसाइजची, आणि त्यानुसार डेली जॉईन व्हायचं आहे. ओके, येस, आपल्याबरोबर कुणी आहे का?
हो, आहे.
सांगा तुम्ही तुमचा अनुभव सांगा.
येस येस, आप्पा देऊ शकतात त्यांना.
हा सर, एक minute.
Good morning sir.
Yes, very good morning, very good morning sir. Yes sir, आपलं नाव सांगायचं आहे सर, बाय बॅकग्राऊंड सांगायचं आहे.
माझं नाव sir अरुण मंडलिक.
Yes sir. Sir, किती दिवस झाले या फॅमिली बरोबर जॉईन आहे सर आपण?
1.5 महिना झाला सर.
1.5 महिना झालेला आहे तुम्ही या फॅमिली बरोबर जॉईन आहात. डेली एक्सरसाइज करताय सर?
हो, डेली एक्सरसाइज करतो. त्याच्यामध्ये सर माझा एक बेनिफिट असा झाला की माझं शुगर होती, मला शुगरची टॅबलेट पूर्ण बंद झाली. आता मी जसं आपला सकस आहार चालू केला, त्यानंतर एक महिन्यामध्ये माझी शुगरची टॅबलेट बंद झाली.
Wow, great. So amazing result आहे सर. किती वर्षापासून तुम्ही शुगरची टॅबलेट घेत होतात सर?
एक वर्ष झालं सर. एक वर्षामध्ये मला शुगर 150 प्लस 200च्या वरती राहायची, ती आता 100च्या आतमध्ये आली आणि 150च्या आत.
एक वर्ष. क्या बात आहे. सर, किती दिवसामध्ये ही तुमची शुगर या ठिकाणी नॉर्मल झालेली आहे?
1.5-2 महिने झाले सर साधारण.
क्या बात.
मी एक्सरसाइज करून 2-2.5 महिने झाले आणि सकस आहार घेऊन 1.5 महिना झाला.
ओके, किती केजी वेट लॉस केलंय सर तुम्ही आतापर्यंत?
5 केजी झालं सर.
5 केजी 1.5 महिन्यामध्ये. ओके, सो किती केजी करायचंय सर तुम्हाला या ठिकाणी वेट लॉस?
कमीत कमी अजून 15 केजी.
सर, 5 केजी वेट लॉस केलंय तर तुमची या ठिकाणी शुगर नॉर्मल झालेली आहे आणि फक्त 1.5 महिन्यामध्ये. सो अजून जर का 20 केजी वजन कमी केलं तर काय काय होईल सर?
सर, सध्या तरी शुगर कमी झाली माझ्यासाठी हेच खूप महत्वाचं आहे, कारण डॉक्टर बोलले होते मला शुगरची गोळी तुम्हाला बंद करता येणार नाही, पण आता डॉक्टरनी स्वतःहूनच सांगितलं की तुम्हाला शुगरच्या गोळीची गरज नाहीये.
एक सो क्या बात आहे. तर सगळेजण लक्षपूर्वक ऐका. लाईफस्टाईल एक सिंपल सी ऍक्टिव्हिटी सरांनी स्टार्टअप केली. सिंपल सर, काय फार काय असं म्हणजे डोक्याला ताप दिला असा काय डाएट प्लॅन होता का सर आपला?
नाही नाही नाही, असं काही नाही. फक्त जो आपला सकस आहार होता सकाळी, तो आहार चालू केलेला. आपला फॉर्म्युला 1 असेल किंवा मिल्क शेक असेल आणि
Yes sir.
Protein चालू केलेलं, फायबर तेव्हापासून माझ्या शुगरला पूर्ण म्हणजे डायरेक्ट 100% बंद झाली.
Fibre.
आणि मलाही विश्वास बसत नाही की डॉक्टरांनी माझी टॅबलेट कशी बंद केली ते, कारण डॉक्टर बोलले होते मला तू बंद करता येणार नाही, आणि आता तेच डॉक्टर स्वतःहून बोलतायत की नाही तुला गरजच नाही.
येस, तर वय वर्ष किती वर्ष वय आहे सर तुमचं?
तर 33.
आणि कितव्या वर्षापासून तुम्हाला शुगर डिटेक्ट झाली होती?
एक वर्ष झालं सर, 1-1.5 वर्ष.
एक वर्ष. तर पहा, म्हणजे वयाच्या 32व्या वर्षी शुगर डिटेक्ट झाली. 32 वर्ष म्हणजे तारुण्याचं वय आहे आणि तरुणपणी शुगर डिटेक्ट झालेली ती शुगर ची टॅबलेट लाईफ टाईम घेणं होतं, लाईफ टाईम, बरोबर आहे?
हो, लाईफ टाईम लाईफ टाईम सांगितलेलं.
डॉक्टरांनी काय सजेस्ट केलं होतं? आणि दररोज टॅबलेट घ्यायचा सर?
हो हो, दररोज घेत होतो, आता बंद झाली पूर्ण.
तो लॉंग टाइम जर का तुम्ही तुमच्या जर का बॉडीला एखादा जर का मेडिसिन जर का देतात, तर आज या ठिकाणी सर आपलं नाव काय?
अरुण मंडलिक.
अरुण मंडलिक सर खूप लवकर या ठिकाणी आपल्या फॅमिलीबरोबर जॉईन झाले आणि लॉंग टाइम त्यांच्या बॉडीवरती कुठेतरी मेडिसिनचा मारा होणार होता. तर कुठेही जाऊन कोणत्याही रिसर्चला जर का तुम्ही सर्च केलं तर पहा की लॉंग टाइम जर का एक मेडिसिनची जर का सवय जर का तुम्ही तुमच्या बॉडीला जर देताय तर त्याचा किती बॅड इम्पॅक्ट तुमच्या बॉडीवरती होतोय.
हो
एक ठराविक कालावधीच्या नंतर तुमची बॉडी त्या मेडिसिनला रिॲक्ट तितक्या म्हणजे सुरुवातीच्या सारखं करत नाही. आणि मग काय होतं, कुठेतरी कुठेतरी आपण आहे ना पुन्हा त्याचा डोस वाढवायला सुरुवात होतो. म्हणजे आपल्याला त्यावेळेस 100 mgच्या टॅबलेटनी काहीच होत नाही का, कारण की मागच्या 15 वर्षापासून तुम्ही 100 mgची टॅबलेट घेऊन राहिला.
हो
सो तुमची बॉडी प्रिपेअर होती त्या त्या टॅबलेटला. मग तुम्ही 150 mg, 200.
हो सर, बरोबर. मला सर पहिली स्टॅमलो बेटा केलेली जाकोटिया सरांनी. त्यानंतर त्यांनी जसं मी इकडे जॉईन केलं तेव्हापासून त्यांनी माझी 5 mg वर आणली, नंतर फक्त 2.5 चालू केली आणि आता पूर्णच बंद केली. म्हणजे एकदम त्यांनी डायरेक्ट बंद नाही केली, पण गोळीचा पॉवर कमी, पहिली 10 mg, नंतर 5 mg आणि आता 2.5 mg. आता पूर्ण, आता परवा गेलेलो तेव्हा सांगितलं आता तुम्ही पूर्ण बंद करा, काहीच घेऊ नका.
येस, आणि हा फरक आहे. जर का तुम्ही हेल्दी वेलनेस फॅमिलीला जर का तुम्ही जॉईन झालात सगळेजण, तर तुमची लाईफमध्ये असं सकारात्मक बदल घडणार आहे. आणि हेच जर का सर जर का मंडलिक सर जर का जॉईन नसते झाले तर अजून 5 वर्षांनी सर तुमचा जो डोस जो आहे तर तो डॉक्टरांनी वाढवला असता.
वाढवला असता सर, माझा कमी कमी केला त्यांनी.
हा, अजून 5 म्हणजे शेवटपर्यंत डोस जो आहे तो वाढवला असता. आणि आज या ठिकाणी डोस कमी करत करत डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांची आज या ठिकाणी शुगर नॉर्मल झाली. आणि किती सिम्पल काम केलंय सरांनी, फक्त सकाळची फिजिकल ऍक्टिव्हिटीज, घाम गाळलाय, दिवसभर त्यांचा जो डाएट होतं, आहार, तर तो आहार त्यांनी
डाएट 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 खूप महत्वाचं आहे सर याच्यामध्ये, डाएट आणि आपला आहार.
येस, आणि शुगर डिटेक्ट झालेल्या व्यक्तींना डॉक्टर काय सजेस्ट करता हो? पहिली सजेस्ट गोष्ट करता फिजिकल ऍक्टिव्हिटी, की एक्सरसाइज करा.
हो.
सेकंडला असतात की तुम्हाला फायबर इंटेक जास्तीत जास्त तुम्हाला बॉडीमध्ये करायचा आहे.
हो सर.
आणि आपण या ठिकाणी तेच करतोय, तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडसेट देतोय.
केलं पाहिजे.
पॉझिटिव्ह माइंडसेट बरोबर हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल, तुमचा आहारामध्ये फायबर, प्रोटीनचा आहार याच्यामध्ये वाढवला जातोय. तर हे नॅचरल आहे, नॅचरल वेनीच सरांची शुगर या ठिकाणी कमी झालेली आहे. सर, कसं वाटतं सर? आणि खरंच जर का अजून 5-10 वर्षापूर्वी जर का आपण अशी कोणची फॅमिली जर का पाहिली असती तर आज तुमचं शरीर जे आहे कशा पद्धतीने असतं सर?
नाही, 100% सर. मला एक अनुभव एवढा छान आलाय की म्हणजे मी जे 32 वर्षामध्ये करू शकलो नाही सर, ते आज फक्त एक दीड महिन्यामध्ये माझं कधीच आजपर्यंत, आणि मला विश्वास बसत नाही माझं वेट लॉस होऊ शकतं सर. माझं वेट आता आहे 115 kg. आता माझं दीड महिन्यामध्ये ते झालेलं आहे कमी कमी 111 kg, 4-4.5 kilo weight कमी झालेलं आहे.
सर, सध्या शेक तुम्ही किती टाइम घेतायत सर?
सर, 2 टाइम घेतो सर.
सर, स्ट्रिक्टली फॉलो करा. 2 टाइम शेक घ्यायचा आहे सर. आणि हा सर कायमस्वरूपी नाही घ्यायचा, एक लिमिटेड टाइम मध्ये घ्यायचा आहे सर तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही आयडियल वेट वरती येणार आहेत तर त्यानंतर तुम्हाला मेंटेन कसं करायचं हे तुम्हाला शिकवलं जाणार आहे.
हो सर.
आणि तिथून पुढे फक्त तुम्हाला एक ब्रेकफास्टचा जो आपला शेक आहे तर तोच तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे कुठेतरी शुगरच्या गोळ्या खाण्यापेक्षा किंवा बाकीच्या आजारांच्या गोळ्या खाण्यापेक्षा सकाळ सकाळचा ब्रेकफास्ट चेंज करून जर का आपण हेल्दी आणि फिट होत असो तर निश्चितपणे ही चांगली गोष्ट आहे सर.
चालेल. नाही सर, 100% सर. आमचे ग्रेट कोच आहेत, ते मार्गदर्शन करतातच आम्हाला वेळोवेळी, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आणि thank you sir. आणि खऱ्या अर्थाने खरंच तुमचे धन्यवाद सर, कारण की आजचा हा one of the best experience म्हणता येईल.
Thank you sir.
आणि जे शेवटपर्यंत थांबली, तुम्ही सर लोकांना मोटिवेट केलंय सर आजच्या तुमच्या एक्सपिरियन्समुळं.
हो सर. नाही. चालेल.
कोणची तरी आपली एखादी चांगली एक ऍक्टिव्हिटी असती की आपल्यामुळं कुणाचा तरी आत्मविश्वास वाढतोय. कारण की खूप लोक कंटाळलेली लोक आहेत, आयुष्याला कंटाळलेली लोक आहेत. मागच्या 20-20 वर्षापासून शुगरच्या टॅबलेट खातायत, 20-20 वर्ष झालं त्यांचा फॅमिली डॉक्टर, आपला फॅमिली डॉक्टर आहे ही गोष्ट अभिमानाने सांगायची गोष्ट नाहीये, ही गोष्ट लाजून सांगायची गोष्ट आहे, लाजून सांगायची गोष्ट.
100%.
आमचा फॅमिली डॉक्टर आहे.
हो सर. फॅमिली डॉक्टर सर, बरोबर. मला माझा जो अनुभव आला ना सर, मला एवढा चांगलं वाटतंय की फक्त मला ज्या डॉक्टरनी सांगितलं होतं तुझी टॅबलेट बंद होऊ शकत नाही, आज तेच डॉक्टर मला सांगतायत की तुला टॅबलेटची गरज नाहीये. याचं मला खरंच आणि त्याचं मी श्रेय सगळे आपल्या ग्रेट कोचला देईल सर, की मला मार्गदर्शन करून इथपर्यंत आणलं.
येस, अगदी बरोबर सर. लक्षात घ्या, सर्व सरांनी जो एक्सपिरियन्स जो शेअर केलेला आहे, लोक कंटाळलेली आहेत आणि ते त्यांचं दुःख मांडू शकत नाहीयेत आणि कुठेतरी त्यांना यातून सुटायचं असतं, परंतु त्यांना ट्रस्ट मिळत नाही. तर तो ट्रस्ट, आत्मविश्वास अशा एक्सपिरियन्सनी बिल्ड होतो. आणि या जगामध्ये कुठेही जा तुम्ही, आत्मविश्वास वाढवण्याची कोणतंही मेडिकलवरती, मेडिकल स्टोअर्सवरती औषध मिळत नाही की चलो एक झाकण सकाळी, एक झाकण जेवणापूर्वी, एक झाकण जेवणानंतर घेतो, माझा खूप आत्मविश्वास वाढेल किंवा माझ्यामध्ये पॉझिटिव्ह माइंडसेट तयार
नाही सर, नाही, ते शरीरासाठी घातक आहे फक्त सर. ते फक्त शरीरासाठी घातक आहे सर, मेडिकल मधलं औषध.
होईल.
आणि हे तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे सर. आपण जे चालू केलेलं आहे ते शरीरासाठी फक्त प्रोटीनच आहे.
सो निश्चितपणे सर, आणि निश्चित आम्ही सर तुमचा ज्यावेळेस तुम्ही 100च्या बिलो येणार आहेत तर ते सर बघण्यासाठी आम्ही इच्छुक आहे.
त्यावेळेला नक्की सर मी शेअर करेल.
येस, शुअर सर, आणि welcome आहे सर तुमच्या फॅमिलीमध्ये.
Okay, thank you sir.
Sir well.
Yes sir, yes sir.